आपलं
माझं नाव गणेश शिंगाडे.
गाव?
करमाळा, जेऊर.
आज आपण सांगोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपले जे जे जित्राब घेऊन आले आहेत, किती जित्राब बनलेत आपण?
तीन आणल्यात.
काय काय आहे?
तिन्ही बैल आहे ते.
बरं, काय झालं? सकाळी किती वाजता आला तुम्ही?
पहाटे 4 वाजता आलोय बाजारात.
बरं, काय आहे वस्तुस्थिती काय आहे?
10 रुपयाला बैल कोणी मागितलेलं नाही सर.
बरं, मग आता करमाळा यायचं म्हणजे काय खर्च थोडा नाही आहे.
4,500 रुपये सर खर्च झाला या.
बर.
खर्च झाला पण गाडी रिटर्न माघारी गेली या.
बर.
आता जर का पहिलं इथनं माघार न्यायची म्हणलं तर आता पिकअपवाली गाडीवाली 5,000 रुपये भाडं मागायला लागली.
करमाळा.
पहिले 10,000 रुपयाला कोणी आज बाजारात मागितलेली नाही ती.
बर.
करमाळ्यामध्ये बी तीच परिस्थिती, राशीनमध्ये बी तीच परिस्थिती या.
बर.
मोडलेमध्ये बी तीच परिस्थिती या.
बर.
काष्टीमध्ये बी तीच परिस्थिती, जामखेडमध्ये बी तीच परिस्थिती या. आणि येणाऱ्या 15 दिवसांनी बंधुराचं लग्न असल्यामुळे दोन बैल आपण आणलेले आणि आपल्या जोडीदाराने एक बैल आणलेला आहे.
बर.
आज 10 रुपयाला बैल मागितलेलं नाही ती.
नाही, व्यापारी नाही तर मागणार कुठनं?
आणि त्याच्यामुळे सरकारने जो काही निर्णय असेल हे सगळा जे होतो तोटा शेतकऱ्यांचा तोटा होतो या. ह्याच्यात सरकारला ह्यात काय घेणं देणं राहिलेलं नाही, पण शेतकरी आज भरपूर तोट्यात आलेला आहे.
नाही, आज जी वस्तुस्थिती जे समोर आलेली आहे, जे व्यापारी नाही, व्यापाऱ्यांचा कुठेतरी नुकसान होतोय. व्यापारी आपल्याकडे जे माल घेतात शेतकऱ्याकडनं, गेल्यानंतर कुठेतरी अडवणूक होते, ते माल त्यांचा जप्त होतो. अशा बऱ्याच शेतकऱ्यांचा माल घेतल्यानंतर व्यापाऱ्यांची फसवणूक होऊन त्यांची लुटमार झाली, त्या कारणामुळं हा सगळं बंद आहे. ह्याच्यामुळं आज तुम्हाला ही आज वस्तुस्थिती समोर तुमच्या.
त्याच्यामुळे सरकारने जो काय निर्णय असेल तो योग्य रीतीने लावून शेतकऱ्याला न्याय देण्याचे काम करावे. आणि व्यापारी बी सगळ्यांचा चालू झाला तर सुरळीत चालतो. या बाजारात येणारा जो माल आहे तो बी सगळा शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, जर का खरेदी केला तर शेतकऱ्याला त्याच्यामधून 2 रुपये शेतकऱ्याने सांभाळायला केलं असेल, लहानाचं मोठं केलेलं असतं.
हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्याला 2 रुपये त्याचा फायदा होतो.
हो.
आज ही बैल मी आज 55-60 हजार रुपये, 55 ते 60 हजार रुपयाची बैल ती.
हो.
आज मी सरकारला म्हणतो, आई बैल मी दोन्ही 20,000 रुपयाला द्यायला ठरल्या, ही बैल कुणी बी 20,000 रुपयाला घ्यावा. आता माझा खर्च झाला 4,500 रुपये. इथून जर का करमाळा रिटर्न माघार न्यायची म्हणलं तर कमीत कमी अजून 5,000 रुपये खर्च आहे. त्या बैलामध्ये जर 10,000 रुपये खर्च झाला, विकायची काढून आणि गरीब परपंच गाव पैसे किती आणि बंधुराचं लग्न पार कसं पाडायचं?
बघा, आज आपल्या महाराष्ट्रामधले एक शेतकरी आहे.
त्याच्यामुळे
शेतकरी त्यांच्या भावाच्या लग्नासाठी हा दोन बैल आणलेत. वस्तुस्थिती अशी आहे की सध्या इथं बाजार बंद आहे, या जनावरांना घेण्यासाठी व्यापारी नाही आणि त्यांच्या अश्रू अनावर होत आहे. तुम्ही बघत आहे बघा, इथं समोर बघा काय वस्तुस्थिती आहे. काय म्हणणं आहे तुमचं शेवटी, काय आहे जर काय करा पाहिजे?
जो काय निर्णय असेल सरकारने योग्य रीतीने लावावा आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं
गाडी अडवून जी लुटमार चालली आहे व्यापाऱ्यांची, त्या व्यापाऱ्यांच्या काहीतरी तोटा झाल्यामुळे ह्यांनी आता सध्याही बंद केलेलं आहे. तुम्ही सहमत आहे का या बंदला?
तेच म्हणतो ना, जे काय असेल ते योग्य निर्णय लावावा, शेतकऱ्याला तोटा नाही, व्यापाऱ्यांचा तोटा होऊ नये.
आणि जेणेकरून आता ही बैल आम्हाला माघारी जर का न्यायची म्हणलं तर 4,500 रुपये खर्च या. त्याच्यामुळे ही बैल मी आता इथनं माघारी 4,500 रुपये पदर खर्च करून नेऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या काका इथं मै म्हणते 1000 रुपये बैल पोहोचत आहे. त्याच्यामुळे माझा मै म्हणजे 15 दिवस त्यांना म्हणलं बैल संपला. ते म्हणले मला 10-15 हजार रुपये तुला मी देतो, ज्यावेळेस बैल ऐकतील महिना 15 दिवसांनी त्यावेळेस मला लग्न झालं 15 दिवसांनी तू पैसे दे. त्याच्यामुळे मी 1000 रुपयाची गाडी करून मला कोणीतरी सहकार्य करावे आणि गाडी बघून द्यावी. मी 1000 रुपयात बैल मध्ये पोच करणार आहे.
ठीक. हे तर वस्तुस्थिती आहे सगळ्या आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची. याच्यावर सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन योग्य ती कारवाई करा.